मित्रांनो राम राम, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला टॉप 5 बेस्ट <coughs> टॉनिक जे आहेत तर ते इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. कोणत्याही पिकाला तुम्ही या पोषकांची, या टॉनिकची फवारणीमध्ये जर वापर केला तर त्या पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा, त्याच्यासोबतच त्या पिकामधील जी काही फुलगळ आहे तर ती आपल्याला कमी प्रमाणात तिथं झालेली पाहायला मिळेल. फुटव्यांची संख्या आपल्याला जास्तीत जास्त वाढलेली पाहायला मिळू शकते. तर टॉप 5 असे कोणते स्टँडर्ड कंपन्यांचे तुम्ही टॉनिक तिथं वापरू शकता, त्याच्यामध्ये काय घटक आहे, त्याचं प्रमाण काय आहे, अशी योग्य जी माहिती आहे अचूक, तर ती आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. मित्रांनो, फक्त 3 ते 4 मिनटं तुम्ही तुमच्या पिकासाठी द्या, निश्चितच जास्तीत जास्त फायदा <coughs> मी आज तुम्हाला इथं करून देण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, फुलधारणा होण्यासाठी सगळ्यात बेस्ट उत्कृष्ट टॉनिक आहे तर ते आहे कोरोमंडल इंटरनॅशनल कंपनीचं फंटॅक प्लस. मित्रांनो, फंटॅक प्लसमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ॲमिनो ॲसिड्स पाहायला मिळतात, त्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी फायदा झालेला पाहायला मिळू शकतं. त्याच्यासोबतच आपल्या पिकामध्ये जी काही फुलगळ आहे तर तीसुद्धा आपल्याला स्टॉप झालेली कुठंतरी पाहायला मिळू शकते. मित्रांनो, प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही फंटॅक प्लसचा 25 मिली तिथं वापर हा करू शकता, कोणत्याही कीटकनाशक, कोणत्याही बुरशीनाशकासोबत. मित्रांनो, पुढचं जे टॉनिक आहे तर ते आहे टाटा कंपनीचं टाटा बहार. मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा ॲमिनो ॲसिड्स आपल्याला पाहायला मिळतात. जवळपास 65 प्रकारचे वेगवेगळे जे ॲमिनो ॲसिड आहेत तर ते जे टाटा बहार आहे या टॉनिकमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, कोणत्याही टॉनिक बुरशीनाशकासोबत, कीटकनाशकासोबत किंवा इतर कोणत्याही औषधासोबत तुम्ही टाटा बहारचा 40 मिली कोणत्याही पिकावरती फवारणीमध्ये 15 लिटरच्या पंपसाठी वापर हा करू शकता. 40 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी याचं प्रमाण आहे. मित्रांनो, पुढचं जे टॉनिक आहे तर ते आहे पाटील बायोटेक कंपनीचं झकास गोल्ड. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला बायोस्टिम्युलंट पाहायला मिळत आहे. कोणत्याही पिकामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी झकास गोल्ड या नावाचं टॉनिक आपल्याला तिथं काम करताना पाहायला मिळू शकतं. मित्रांनो, प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी फक्त आपल्याला 5 मिली झकास गोल्डचा कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही बुरशीनाशकासोबत फवारणीमध्ये वापर करायचा आहे आणि एकंदरीत आपल्याला त्या पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, पुढचं जे टॉनिक आहे तर ते आहे, ॲक्च्युली हे टॉनिक नाही, हे PGR आहे, म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे, तर ते आहे सुमिटोमो कंपनीचं टाबोली. मित्रांनो, टाबोली या नावाचं जे PGR आहे तर ते सगळ्यात महत्त्वाचं काय करतं, आपल्या पिकाची जर अनावश्यक वाढ होत असेल तर ती अनावश्यक वाढ थांबवण्याचं काम टाबोली ही करताना पाहायला मिळेल. कोणत्याही पिकाची अनावश्यक वरती वाढ होण्याची जर थांबली तर त्या पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा, पातेधारणा होण्यासाठी मदत करताना आपल्याला हे टॉनिक तिथं पाहायला मिळणार आहे. प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही 5 मिली हे जे काही टॉनिक आहे तर याचा वापर हा फवारणीमध्ये कोणत्याही कीटकनाशकासोबत, बुरशीनाशकासोबत करू शकता. मित्रांनो, तुमच्या आवडीचं या 4 टॉनिकपैकी कोणतं टॉनिक आहे मला खाली कमेंट करून सांगा. मी तुम्हाला पुढचं 2 टॉनिक सांगतो, ज्याच्यामध्ये सिजेंटा कंपनीचं इसाबियॉन आणि बायर कंपनीचं ॲम्बिशन हे 2 बेस्ट टॉनिकसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. दोघांचीही जोडी जबरदस्त आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही पिकासाठी कोणत्याही कीटकनाशकासोबत, बुरशीनाशकासोबत फक्त फक्त 40 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही ॲम्बिशन किंवा इसाबियॉन या टॉनिकचा तिथं वापर हा करू शकता. मित्रांनो, हे 5 टॉनिक कोणत्याही पिकासाठी तुम्ही फवारणीमध्ये वापरा. जास्तीत जास्त हिरवेगारपणा, काळोखी आणण्याचं काम, फुलधारणा वाढण्याचं काम, फुलगळ थांबवण्याचं काम हे जे काही टॉनिक आहे तर ते आपल्याला करताना पाहायला मिळतील. मित्रांनो, तुमच्या आवडीचं टॉनिक कोणतं आहे मला खाली कमेंट करून सांगा. याच्यामध्ये कोणतं टॉनिक ॲड करायला पाहिजे होतं ज्याचा चांगला रिझल्ट आहे तर ते सुद्धा कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकरी मित्रांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.